नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गणपती स्पेशल तळणीचे मोदक. हे मोदक खायला एकदम छान खुसखुशीत लागतात आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. ही आपण रवा आणि मैदा यापासून बनवणार आहोत. हे गणपतीचे तळणीचे मोदक आहे, ते अतिशय छान लागतात आणि आठ ते दहा दिवस टिकणारे असे मोदक आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथं अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचे आहे आणि त्यामध्ये आपण किंचित आता आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यावर आपल्याला या इथे मी साजूक तूप गरम कडकडीत गरम करून घेतलेले आहे. आपल्याला दीड चमचा आपल्याला तूप घालून घ्यायचे आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. अशा प्रकारे आपण तुपाचं मोहन करून हे असे प्रकारे गोळे झाले म्हणजे आता चांगले तुपामध्ये आपलं भिजलेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी टाकून मळून घेऊया. आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे. अशा प्रकारे आपण आता पीठ असे छानसे मळून घेतलेले आहे. आपले यामध्ये रवा असल्यामुळे आपल्याला अर्धा तास हा रवा भिजू द्यायचा आहे. तर मी हा उंडा एका डब्यामध्ये मी अर्धा तास थोडासा भिजवायला ठेवणार आहे. त्यानंतर मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे आणि पॅन गरम झालेला आहे आपला. त्यानंतर मी ते एक वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. एक मिनिट मी नारळ परतून घेतलेला आहे. आपण एक वाटीने जो नारळ घेतलेला आहे त्याच्याच अर्धी वाटीने आपण गूळ किसून टाकलेला आहे याच्यामध्ये आणि तोही चांगला परतून एकजीव करून घेऊया. आपल्याला पाच ते सहा मिनिटं हा गूळ चांगला थोडंसं पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त परतवायचा नाहीये. अशा प्रकारे आपला गूळ चांगला झालेला आहे. आता बघू शकता याला जास्त आपल्याला परतवायचं नाहीये. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता जे तयार सारण आहे आपलं ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर आता आपले अर्धा तास झालेले आहे, पीठ चांगले भिजलेले आहे, बघून घ्या. आपण तरी पण थोडंसं याला तूप लावून मळून घेऊ. यामध्ये आपण कडकडीत असे मोहन घातल्यामुळे हे जे मोदक बनवणार आहोत आपण ते एकदम खुसखुशीत होणार आहेत, म्हणून मोहन आपल्याला घालायचे आहे. आपण पुरीला ज्याप्रमाणे घेतो त्याप्रमाणे एक एक उंडा घेऊन आपण आता त्याची पारी लाटून घेऊ. पोलपाटला थोडेसे तूप लावायचे आहे आपल्याला आणि आपण छान पारी लाटून घेऊ. आपण ज्याप्रमाणे पुरी लाटतो त्याप्रमाणे ही पारी लाटून घ्यायची आहे, गोल करून घ्यायची. ज्याप्रमाणे एक लाटून घेतलेली आहे त्याप्रमाणे आपण दुसरी ही पारी लाटून घेऊया. मी दुसरी ही पारी लाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण पाच ते सहा एकदम पाऱ्या लाटून घेऊया आणि नंतर त्यामध्ये सारण भरूया. तर आता आपण यामध्ये एक चमचा मध्ये सारण भरून घेऊया आणि हे दोन बोटांनी आपल्याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर आपल्याला अशा अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहे आणि नंतर हे सगळे बाजूने दाबून हे सारण आतमध्ये हे स्टफिंग दाबून घ्यायचं आहे आणि असं गोल गोल करायचं आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचेही मोदक तयार करून घेऊया. त्यानंतर मी गॅसवर पॅन गरम करून घेतलेला आहे आणि आपण त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल पण गरम करून घेऊया. तर आता आपले तेल चांगले गरम झालेले आहे. तर आपण एक एक मोदक असं सोडून घेऊया तेलामध्ये.
तर आपल्याला थोडासा ब्राऊन असं तपकिरी कलर येईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचे आहे. चला तर आपली मोदकाची डिश तयार आहे. तर तयार आहे आपली ही गणपती स्पेशल तळणीचे मोदक. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.